आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
Dhule शहरातील सिंचाई कॉलनी वलवाडी येथे श्री क्षेत्र विठ्ठलधाम विठ्ठल रखुमाई मंदिर आषाढी एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली. तीर्थक्षेत्र विकास म्हणून घोषित या मंदिरात देवपूर, दत्त मंदिर, वलवाडी, भोकर, नकाणे रोड, जयहिंद कॉलनी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने दर्शनाचा लाभ घेतला. मंदिरात दिनांक 6/7/2025 रोजी एकादशी निमित्त सकाळी 5 वाजता काकड आरती, सकाळी 8 वाजता महाआरती श्री वसौ महादेव परदेशी ज्येष्ठ नेते भाजपा यांच्या हस्ते ही महाआरती करण्यात आली. दुपारी 12 वाजता महाआरती श्री वसौ शुद्धोधन यशवंत नागमल यांच्या हस्ते, तर सायंकाळी 7 वाजता श्री वसौ भूषण कृष्णा गुरव कलावंत यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. सायंकाळी 7 ते 9 भजन संध्या, भक्तिगीतांचे सुरेख मैफिल, स्वर साधना ऑर्केस्ट्राचे मंदिराचे प्रांगणात आयोजन करण्यात आले. मंदिराचे मुख्य विश्वस्त भाजपचे प्रदेश पदाधिकारी ॲडव्होकेट किशोर जाधव यांनी अधिक माहिती दिली. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
पांडुरंग हरी वासुदेव हरी. तीर्थक्षेत्र विकास प्राधिकरण तीर्थक्षेत्र विकासमध्ये समाविष्ट झालेले आणि गेल्या 16 वर्षापासून सिंचाई कॉलनीमध्ये विठ्ठल रुक्माई मंदिरची सेवा चालू आहे. या परिसरामध्ये देवपूर, भोकर, वलवाडी, नगाव या परिसरातील लोक मोठ्या संख्येने येत असतात. दत्त मंदिरापासूनही भाविकांची गर्दी आहे. आज सकाळपासून भाविकांची मोठ्या प्रमाणात रीघ आहे. पावसाने थोडीशी उसंत दिलेली आहे. देवाचं काम तो स्वतः करून घेत असतो. संध्याकाळी पाऊस नक्की पडेल 6 नंतर. मित्रांनो, विठ्ठल रुक्माई मंदिर हे तीर्थक्षेत्र आहे आणि या मंदिराची सेवा गेल्या 16 वर्षापासून चालू आहे. भजन, कीर्तन तसेच विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम, उत्सव या मंदिरात सतत होत असतात. भारतीय जनता पार्टीचे आमदार अनुपजी अग्रवाल यांचं मोलाचं सहकार्य असतं. सर्व कॉलनी परिसरातील आणि भाविकांचं योगदान फार मोठ्या प्रमाणात आहे. सर्वांच्या योगदानाने, सहकार्याने हे मंदिराचे काम चालू आहे. सर्वांना जय हरी, जय हरी, जय हरी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.